संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभे अशोक आबा डक साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर या माजलगावच्या नेत्याला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी उभा राहून साहेबांना नक्की विकासापासून कोसो दूर असणाऱ्या माजलगावचा विकास करण्यासाठी पाठवणार राहणार आहे. कारण माजी आमदार गोविंदरावजी डक यांचे सुपुत्र असल्यामुळे त्यांनी कमावलेली माणुसकीची शिदोरी त्यांची ठेवश्री ते सक्षमपणे चालवतात. साहेब, आपण ते अत्यंत शांत संयमी व गोरगरिबांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे माजलगावचे सम्राट असल्यामुळे येथील बहादर जनता नक्कीच आपल्याला विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण येथील कार्यकर्त्यांनी मित्रपरिचय माध्यमातून संवाद यात्रा केलेला असल्यामुळे न भूतो न भविष्य अशी माजलगावमध्ये रॅली करून आपले स्वागत करून आमदारकीच्या माध्यमातून राजकीय पट दिलेला असल्यामुळे यांच्या जोरावर नक्कीच आपण या विधानसभेचा गड जिंकल्याशिवाय राहणार नाही. येथील बहादर नेते जर आपल्याला आमदार म्हणून संधी दिले तर हा भागाचा विकास करून आपण दाखवाल का?
या ठिकाणी जर आमदार म्हणून काम करण्याची संधी आपण विचारता जर मिळाली तर माझ्याकडं एक मास्टर प्लॅन आजच्या पिढीला माजलगाव मतदारसंघाचा विकास करण्यासाठी माझ्याकडे पूर्ण मास्टर मास्टर प्लॅन तयार आहे. फक्त मला जनतेने आणि पक्षानं संधी द्यावा आणि मला माझं काम पाहण्याचा जे काय माझा मास्टर प्लॅन आहे ते पूर्ण पूर्ण करण्यासाठी मला ताकद द्यावी.
सदरील मायबाप जनता येथील माझे दैवत असल्याने त्यांच्या जोरावर मी विधानसभेची हबब ठरलेले असल्यामुळे भविष्यात येथील जनता नक्कीच मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझा गावाचा विकास करून हा भाग सुखलां सुफलाम व विकासाची गंगा करण्याची ताकद देईल अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.